Dharashiv जिल्ह्यामध्ये नगर परिषदेचा आखाडा आता चांगलाच पेटलेला आहे. जर आपण पाहिलं तर Dharashiv नगर परिषदेसाठी भाजपाचे उमेदवाराच्या प्रचारार्थ भाजप आमदार Rana Jagjitsinh Patil यांचे पुत्र Malhar Patil हे मैदानात उतरले. खरं जर आपण पाहिले तर अगदी रविवारी त्यांचं लग्न पार पडलं आणि त्यानंतर आता तिसऱ्याच दिवशी ते प्रचारामध्ये या ठिकाणी उतरलेले पाहायला मिळतात. अगदी घरोघरी जाऊन काय जे मतदारांना जनजागृती करताना पाहायला मिळतात. स्वतः Malhar Patil आपल्यासोबत आहेत. दादा, प्रचारात उतरलात, अगदी 3 दिवसापूर्वीच आपलं लग्न झाले, काय भावना आहेत नेमकं कार्यकर्त्यांसाठी तुम्ही मैदानात?
नाही, आमच्यासाठी 1978 पासून आमचे जे कार्यकर्ते सहकारी असतील हे आमचं कुटुंबच आहे. म्हणजे लग्नाची तारीख आधी ठरली म्हणून ती बदलू शकलो नाही, म्हणून अतिशय साधं मंदिरामध्ये, महादेवाच्या मंदिरात आपण लग्न केलं आणि मग लगेच आपल्या कुटुंबातलीच ही निवडणूक आहे, सगळे सहकारी कार्यकर्ते आणि पक्षाचा आदेश होता म्हणून आम्ही सर्व आता प्रचारात उतरलेलो आहे आणि खूप उत्तम असा प्रतिसाद भारतीय जनता पक्षाच्या सर्व आमच्या उमेदवारांना आहे.
एकीकडे Mahayuti चं आपण जर बघितलं तर Mahayuti फिसकटली, शिवसेना देखील वेगळ्या पद्धतीने प्रचार करते, भाजप वेगळ्या पद्धतीने करते. कसं बघता या सगळीकडे समीकरण जुळण्यात अपयशी झाले?
नाही, मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवाभाऊ, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून शासन चालू आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपण Dharashiv शहरामध्ये आदरणीय सरनाईक साहेब आणि दादांच्या माध्यमातून आणू शकलो. ह्याच्या पुढं पण आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणायची आहे. आदरणीय सरनाईक साहेब, आदरणीय साल्वी साहेबांनी ऑलरेडी शिवसेनेचा पाठिंबा आमच्या नगराध्यक्ष पदाचे ज्या उमेदवार आहेत नेहाताई काकडे यांना दिलेला आहे आणि प्रभागामध्ये भारतीय जनता पक्षाचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे अतिशय प्रबळ उमेदवार प्रत्येक प्रभागामध्ये राहिले, म्हणून तिथं कुठं काय पुढं मागं झालं असेल ते ठीक आहे, पण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला राज्य शासनाच्या माध्यमातून आदरणीय देवाभाऊ, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा यांच्या माध्यमातून आपण नगराध्यक्ष उमेदवार जो जिंकून येईल त्यांच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी आणणारच आहोत. आणि म्हणून मला वाटतं Mahayuti चं सरकार राज्यात आहे आणि त्याचा फायदा आपल्या शहराला 100% होणार आहे.
एकीकडे शिवसेनेचे स्थानिक नेते जे आहेत ते सांगतात की नगराध्यक्ष पदासाठी आमचं आणखी नियोजन झालेलं नाही, कुणाला पाठिंबा द्यायचा याबाबत आम्ही आणखीन वरिष्ठांशी बोलणार.
नाही, मला असं वाटतं आदरणीय शिंदे साहेब जे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आहेत आणि आदरणीय सरनाईक साहेब जे आपल्या Dharashiv जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आदरणीय राजनजी साल्वी साहेब हे आपल्या जिल्ह्याचे शिवसेना पक्षाचे निरीक्षक आहेत, त्यांनी स्पष्ट आदेश दिलेला आहे की शिवसेना पक्ष ह्याचा आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ नेहाताई राहुल काकडे यांना पाठिंबा आहे आणि मी त्यांच्या या पाठिंब्याबद्दल ऋणी आहे आणि मला खात्री आहे की आदरणीय सर्व शिवसेनेचे जिल्ह्यातील नेते मंडळी, शहरातील नेते मंडळी हे आपल्या पक्षाचा आदेश कधीच टुकरावून टाकणार नाही. पक्षाचा आदेश, आदरणीय शिंदे साहेबांचा आदेश त्यांच्यासाठी अंतिम असतो, ह्याची मला 100% खात्री आहे. आणि निवडणुकीच्या काळात ते निश्चितपणे आमच्या नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत त्यांना पूर्ण समर्थन देऊन ताकदीनं निवडणुकीत उतरतील.
एकीकडे Dharashiv शहरातील जर रस्ते बघितले तर अगदी खड्डेमय रस्ते आहेत. रस्त्याची मागे प्रलंबित जे काम आहे ते पडलेलं होतं. काय विजन असणार आहे Dharashiv शहरासाठी? कुठले प्रमुख?
आज Dharashiv शहरामध्ये आदरणीय देवाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण 140 कोटी इतकी निधी आणली. ती निधी आणली, त्या निधीच्या माध्यमातून काम चालू झालेलं होतं. मध्ये काय कारणास्तव काम थांबलं, परत ती स्थगिती उठून निवडणुकीनंतर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हे काम होणार आहे. आणि धाराशिवकरांना ग्वाही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही देऊ इच्छितो की हे 140 कोटी फक्त सुरुवात आहे. आपल्याला किमान 500 ते 1000 कोटीपर्यंत आपल्या शहरामध्ये कामं करायची आहेत. Dharashiv वैद्यकीय महाविद्यालय असं अभूतपूर्व अशी इमारत आपण 425 कोटीची बांधतोय. त्यानंतर धाराशिवमधलं सिव्हिल हॉस्पिटल असेल. पण हे सगळं करण्यासाठी आपली नगरपालिका ही आदरणीय देवाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली राहिली, त्यांचा Mahayuti चा उमेदवार निवडून आला तर आपण हक्कानं मोठ्या प्रमाणात निधी आपल्या शहरात आणू शकतो. आणि म्हणून तीच विनंती करायला आमचे सर्व पक्षाचे सर्व जिल्हा अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, आमच्या नेहाताई असतील, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय की लोकांना ह्याची जागृती व्हावी की शहरामध्ये Mahayuti चा उमेदवार निवडून आला, भाजपचा उमेदवार निवडून आला तरच आपली चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होऊ शकते.
नक्की. आपण जर पाहिले तर अगदी भाजपचे उमेदवार विजय करण्याच्या मागणीसाठी किंवा जनजागृती करण्यासाठी जे आहे ती Malhar Patil जे आहेत ते मैदानात उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात. बालाजी सुरवसे, Saam TV, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.